चांगल्याच्या संगतीत राहिल्यावर नेहमी चांगलीच होत असतं. याचं एक उदाहरण देऊन मी तुम्हाला कथा सांगते. एक महाराज असतात, ते गावोगावी जाऊन प्रवचन देत असतात आणि त्याच्याबरोबर एक त्यांचा ड्रायव्हर असतो. तोही महाराजांबरोबर जाऊन गावोगावी त्यांची प्रत्येक प्रवचनं ध्यान देऊन ऐकत असतो. एकदा काय होतं, महाराज एका गावी चाललेले असतात. तिथे त्यांना प्रवचन द्यायचं असतं. त्यावेळेस त्यांचा ड्रायव्हर म्हणतो, महाराज, तुमच्याबरोबर राहून राहून मी तुमची सगळी प्रवचने एवढी ध्यान देऊन ऐकलेत की मी आता कधीही कोणाला जर एखाद्या जागेवर वेळ प्रसंग आला तर प्रवचन सांगू शकतो. मग महाराज म्हणतात, तर ठीक आहे, आज आपण ज्या गावी जाणार आहोत तिथं मला कोणीच ओळखत नाही, तर तू आता तिथं महाराज बन, मी तुझा ड्रायव्हर बनतो. मग त्यांच्या ठरल्याप्रमाणे महाराज ड्रायव्हर बनतात आणि ड्रायव्हर महाराज बनतो आणि त्या गावात प्रवचन देत असतात. खूप छान प्रवचन देत असतात तो ड्रायव्हर आणि सगळी लोकं टाळ्या वाजवतात, त्यांचा चांगलं करतात असं म्हणतात, महाराजांची वाहवा करतात, म्हणजेच त्या ड्रायव्हरची. त्यावेळेस एक व्यक्ती तिथला एक खूप अवघड प्रश्न त्या महाराजांना म्हणजेच त्या ड्रायव्हरला विचारतो. त्यावेळेस त्यांना ते उत्तर येत नसतं, म्हणून तो म्हणतो, अरे ह्याचं तर उत्तर माझा ड्रायव्हर देऊ शकतो, खूप सोपा प्रश्न आहे. आणि त्याचं उत्तर ते ड्रायव्हर म्हणजेच महाराज देऊन टाकतात. ह्याचबरोबर ज्या आपण चांगल्या माणसाच्या संगतीत राहिल्यावर आपल्याला चांगलंच घेता येतं. त्यामुळे नेहमी संगत चांगली ठेवा, आपलं कल्याण होईल. बोला जय बाळूमामा.